नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या सुंदर शिक्षण या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये prayog नेमके कोणते कोणते असतात ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा दिसेल आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. बघा, marathi vyakaran आपल्या या चॅनेलवर आपण घेणार आहोत. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये prayog नेमके कोणते कोणते असतात आणि ते पटकन कसे ओळखायचे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्हाला एकदम सोप्या भाषेत सांगणार आहे मी, बघा लक्ष द्या. आता बघा, prayog तीन प्रकारचे असतात. कोणते कोणते prayog हे तीन प्रकारचे आहेत? kartari prayog, karmani prayog आणि bhave prayog. हे प्रयोगाचे तीन प्रकार आहेत. बघा, एक नंबरला आहे kartari prayog, kartari prayog. दोन नंबरला आहे karmani prayog, karmani prayog. आणि तीन नंबरला आहे bhave prayog, bhave prayog. तर बघा, आता एकदम तुम्हाला सोप्या प्रकारे सांगणार आहे मी की हे prayog जेव्हा तुम्हाला एक्झामला prayog ओळखा असं तुम्हाला क्वेश्चन येतो तेव्हा तुम्हाला एकदम सोप्या प्रकारे ओळखता यावं, तुम्हाला या दृष्टीने मी सर्व काही सांगणार आहे. तर बघा, आता पहिल्यांदा आहे तो kartari prayog. आता बघा, आपण डायरेक्ट एक्झाम्पल बघूयाच, उदाहरण बघू आपण. समजा उदाहरण आहे की श्याम पपई खातो, श्याम पपई खातो. आता हे आपण एक्झाम्पल घेतलेलं आहे. तर बघा, आता यामध्ये कर्ता कोण आहे? तर कर्ता हा श्याम आहे. कर्ता कोण आहे? कर्ता हा श्याम आहे. काय खातो तो? श्याम काय खातो? पपई खातो. हे आहे कर्म, हे आहे कर्म आणि खातो हे आहे क्रियापद. तर बघा, एकदम सोपी ट्रिक लक्षात ठेवा इथं की kartari प्रयोगाची उदाहरणे कशी ओळखायची असतात. तर बघा, जेव्हा या कर्त्याला कोणताही प्रत्यय नसतो, म्हणजे ने किंवा म्हणजे श्यामने, श्यामला, श्याम, बघा श्यामने म्हणजे याच्या पुढं जो शब्द येतो श्यामने, हा ने ने जोडला गेला किंवा श्यामला हा ला जोडला गेला, असा कोणताही प्रत्यय नसतो तेव्हा तिथे नक्कीच kartari prayog असतो. लक्षात ठेवा, जेव्हा कर्त्याला कोणताही प्रत्यय नसतो, कर्त्याला कोणताही प्रत्यय नसतो तेव्हा तो 100% kartari prayog असतो. पण तिथे एवढंच लक्षात ठेवायचं आहे, काहीही वेगळं नाही. बघा किती सोपं आहे ओळखायला.
श्याम पपई खातो. आता इथं श्यामला पुढे काही प्रत्यय लागलेला नाहीये, श्यामने किंवा श्यामला, त्यामुळे इथं म्हणजे कर्त्याला कोणताही प्रत्यय नसतो, तो असतो kartari prayog. एकदम सोपा आहे, लक्षात ठेवायचं फक्त. आता दुसरा आहे तो कर्मणी prayog. कर्मणी prayog आपण तो पाहूया. करूया कर्मणी प्रयोगाचं सुद्धा एक एक्झाम्पल पाहूया. बघा आता उदाहरणार्थ तेच वाक्य आपण घेऊ. श्यामने पपई खाल्ली. श्यामने पपई खाल्ली. श्यामने पपई खाल्ली. बघा आता यामध्ये पण तेच आहे, कर्ता श्याम आहे, त्यानंतर कर्म काय आहे यातलं, श्याम काय खातो तर श्याम पपई खातो. पपई हे काय आहे, कर्म आहे, हे कर्म आहे. श्याम हा कर्ता आहे आणि खाल्ली हे क्रियापद आहे. तर बघा आता कर्मणी prayog कसा ओळखायचा. बघा यामध्ये काय असतं, कर्मणी प्रयोगामध्ये कर्त्याला प्रत्यय लागलेला असतो पण कर्माला कोणताही प्रत्यय लागत नाही. एकदम सोपा आहे, लक्षात ठेवायचं. kartari प्रयोगामध्ये काय असतं, कर्त्याला कोणताही प्रत्यय लागत नाही, पण कर्मणी प्रयोगामध्ये कसं असतं, कर्त्याला प्रत्यय लागतो पण कर्माला कोणताही प्रत्यय लागत नाही. किंवा बघा पपईला, पपईने असं कोणतंही इथे समोर वाक्य दिलेलं नाही आपल्याला. श्यामने पपई खाल्ली, इथे श्यामने किंवा श्यामला जरी आलं असतं तरी हा कर्मणी prayog होता. इथं पपईला, पपईला कोणताही प्रत्यय लागलेला नाही. बघा एकदम सोपा आहे. जेव्हा कर्त्याला प्रत्यय लागलेला असतो पण कर्माला कोणताही प्रत्यय लागत नाही तेव्हा तो असतो कर्मणी prayog. एकदम सोपा आहे लक्षात ठेवायला, तो असतो कर्मणी prayog. लक्षात ठेवा फक्त, कर्त्याला कोणताही प्रत्यय लागतो पण कर्माला कोणताही प्रत्यय लागत नाही. तो डोळे झाकून होतं सांगायचं आपण की तो कर्मणी prayog असतो. इतकी सोपी सोपी एक्झाम्पल याची आहेत. आता आपण काय करूया, bhave प्रयोगाचं एक एक्झाम्पल बघूया. बघा आता bhave प्रयोगाचं आपण एक्झाम्पल बघू. bhave प्रयोगामध्ये कसं असतं, उदाहरण लिहू इथं पहिल्यांदा आपण. बघा उदाहरणार्थ श्यामने पपईस खाल्ले. श्यामने पपईस खाल्ले. बघा bhave प्रयोगामध्ये कर्त्याला आणि कर्माला दोन्हीलाही प्रत्यय लागलेला असतो. कसं असतं bhave प्रयोगामध्ये, कर्त्याला आणि कर्माला दोन्हीकडे प्रत्यय लागलेला असतो. म्हणजे श्याम फक्त दिले नसून श्यामने दिले आणि फक्त पपई नसून पपईस असं दिलेलं आहे. त्यामुळे हे ने आणि हे स इथं हा प्रत्यय लागलेला आहे. बघा bhave प्रयोगामध्ये कर्त्याला आणि कर्माला दोन्हीलाही जेव्हा प्रत्यय लागलेला असतो तेव्हा ते bhave प्रयोगाचं वाक्य असतं. एकदम सोपं आहे तुम्हाला लक्षात ठेवायला. kartari प्रयोगामध्ये कर्त्याला कोणताही प्रत्यय लागत नाही, ते असतं kartari prayog. त्यानंतर बघा कर्मणी प्रयोगमध्ये कर्त्याला प्रत्यय असतो पण कर्त्याला प्रत्यय असतो पण कर्माला कोणताही प्रत्यय लागत नाही, तेव्हा तो असतो कर्मणी प्रयोग. आणि भावे प्रयोगामध्ये कर्त्याला आणि कर्माला दोन्हीलाही, कर्त्याला आणि कर्माला दोन्हीलाही जेव्हा प्रत्यय लागलेला असतो तेव्हा तो असतो भावे प्रयोग. एकदम सोपा आहे कर्तरी, कर्मणी आणि भावे प्रयोग ओळखायला. तर बघा, अशा प्रकारे आपण कर्तरी प्रयोग, भावे प्रयोग आणि कर्मणी प्रयोग यांची आपण एक्झाम्पल पाहिलेली आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.